Welcome guys, कसं आहे तुम्ही सगळेजण? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं D D vlog या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी आलोय माळशिरसमध्ये आणि आज मित्रांनो आपली आखाड पार्टी आहे. तर आपल्या अकरावीच्या क्लासमेट सोबत. तर मी तुम्हाला दाखवतो मी कुठं आलोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आमचं अकरावीचं कॉलेज होतं. तर ह्या कॉलेजमध्ये खूप धिंगाणा केला आहे आम्ही. भावा, तुला कसं वाटतंय मग कॉलेजमध्ये येऊन?
चांगलं वाटतं इथे येऊन. लय दिवसांनी आलो, चार वर्ष पाच सहा वर्ष झाले असतील इथे येऊन. आमचं ते कॉलेज होत.
मग काय, आम्ही सुद्धा मित्रांनो पाच सहा वर्षातनं भेटलो या ठिकाणी. तर ठिकाणी आता आपण चाललोय मित्रांनो गावात. तर जायचं का भावा? कसं वाटलं कॉलेजमध्ये येऊन?
चांगलं वाटतं लय.
या ठिकाणी आता आपण चिकन घ्यायला चाललोय. प्रेमाचा चहा, ए प्रेमाचा चहा प्यायचा आहे का तुला? अरे बबलू, हा प्रेमाचा चहा प्यायचा का? तर या ठिकाणी भावानं आता आपण सामान जे काय आहे पार्टीचं ते घेतलेलं आहे. तर आता आपण चाललोय आता आपल्या भावाच्या रानामध्ये. या ठिकाणी आपले नालायक मित्र परिवार यायला लागले. तर जास्त वेळ न वाया घालवता मित्रांनो, आपण जाऊ आपल्या मित्राच्या रानात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अजून एक मित्र जॉईन झालेला आहे. काय अमित भाऊ, काय चाललंय मग? काय काय आणतो घरनं?
अरे घरनं काय काय आणायचं म्हणलं रे?
काय काय आणते ते?
पातेल पातेल
म्हणजे आपल्याला सामान काय पातेलं काय, चाकू, कांदा काय लागतंय आपल्याला?
एकी घेऊन मग एकी घेऊन.
कोथमीर.
ए आणि कुठं आहे?
चल की.
कुठं?
चल रे पहिले तिथं, मग पुढे बघू बाकी. चल लवकर फंक्शन.
आपल्या अनित भाऊचं आगमन झालेलं आहे. अनिकेत भाऊ, अनिकेत भाऊ लय टेन्शन मध्ये दिसतोय, काय विषय?
एक स्माइल, एक स्माइल, स्माइल.
होय रे, टेन्शन मध्ये काय दिसतोय एवढा? पैसे तुझे गेले का काय,
हा, गेलं ते
त्यामुळे टेन्शन मध्ये दिसतोय काय?
काय झालं?
काय काय
आपण घरनं सामान हे आपलं काय.
भाई साहब.
तांदूळ कुठून आणलाय?
या ठिकाणी मित्रांनो काय काय आणलंय?
अरे काय झालंय?
मसाला आहे, खाली चिकन आहे.
अरे त्याला काय म्हणत, दोन बघुली, एक चटई आणि ए यार, ते बंद करते काय?
आपले निम्मे मित्र जे आहेत ते राहिलेले सामान आणण्यासाठी गेलेत आणि आता आपण चाललोय भावाच्या रानात, आपल्या अमित भाऊच्या रानात. तर भावाने या ठिकाणी आता आपण अमित भाऊच्या रानात आलोय, तर रानात चाललोय. हा सगळे सामान वगैरे घेऊन आपला भाव आहे. तर चला, आणि रस्ता बघू शकता तुम्ही. तर मला तर मला पण माहित नाही बरं का ॲक्च्युली रस्ता कुठं नाही.
जंगलात आलो म्हण.
भाई साहब, इधर से जाना पडेगा अपन को. तर या ठिकाणी भावानो आपण आपल्या लोकेशनवर तर पोचलोय. हे बघू शकता तुम्ही, हे आपल्या पार्टीचं लोकेशन आहे मस्तपैकी. हे आपल्या अमित भाऊचं शेत आहे. डाळिंबाच्या झाडाला आंबे लागलेले आहेत.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं।
आणि या ठिकाणी आता आपले मित्रपरिवार सगळा. तर या ठिकाणी आता हे सामान ठेवूया आपण.
तुम्ही लोकेशन बघू शकता, लोकेशन खूप छान आहे. या ठिकाणी आपला सुदर्शन ताई आलेले आहेत, जे आज जेवण करणार आहेत आपल्यासाठी. आपला सुदर्शन भाऊ, <laughs> आपला सुदर्शन भाऊ खूप जास्त कष्ट करताना, ह्याला मित्रांनो ह्या कामाचा खूप जास्त एक्सपिरियन्स आहे. गेल्या दहा पंधरा वर्षापासून हेच काम करतोय. जर तुम्हाला कोणाला हे काम करून घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
आता गाव पाण्यात
सुदर्शन पिसे, दोन गर्लफ्रेंड, दोन गर्लफ्रेंड, चार एक्स आणि एक रिअल.
त्यांचा नंबर द्या.
या ठिकाणी आम्ही पार्टी करायसाठी आलतो.
मार्क आला माझ्या माग.
या ठिकाणी सगळं सामान आहे पार्टीचं. दोन तीन मित्र आपले अजून आले नाही, त्यासाठी थांबलोय. आणि आपले मित्र परिवार बघा काय करत बसले ते.
बीजेमाय
भाई साहब,
येऊ का नको तिथे?
मला आपला सुदर्शन भाई बी दाखवा. सुदर्शन भाऊ तर काय काय एकदम प्रो प्लेअर आहे आपला. मारला प्रो प्लेअरला मारला. अरे रे रे.
या परत तू चेष्टा कर ना का.
त्या ठिकाणी या ठिकाणी आपला बबलू भाई.
तिथं जायचं का वेगळीकडे जायचं भाई?
हम्म
तिकडे जायचं का वेगळीकडे जायचं?
इकडे एक इकडे जाऊ माहिती आहे का?
कुठं?
मेसेज कोणाला आला
खायला तर इष्ट पदरला इष्ट पडला उतर. अबे
भाई साहब. या ठिकाणी अजून एक प्रो प्लेअर आहे आपल्याकडे.
उतर. ती नाही बोलते.
ते नाही ते कसं चेक करत मला म्हणतोय.
काय राहिले रे अमित भाऊ आता काय राहिले आणायचं? तर मित्रांनो या ठिकाणी अजून थोडेफार सामान राहिलेले आणायचं, तर अजून सामानच गोळा झालं नाही, तर ते आता आणायचं चाललोय. आणि या ठिकाणी रानातनं खूप चालणं अवघड आहे. आपला अमित भाई पुढे चालू होणार हे. काय झाले? पण आपला अजून एक भाऊ जॉईन झालाय आपल्याला, आपला नामदेव भाऊ. बाई काय चाललंय, कधी आलास, कुठं असतोस? दुबईला असतोस काय तू? होय रे, दुबईला काय करतो तिथं? आणि अमित भाऊ सोबत चाललोय आता आपण बाहेर. काय काय राहिले पत्रावळे अजून? काय
कांदा लिंबू
कांदा लिंबू असलं राहिले आणायला चाललोय. जरा दाखव जरा. नामदेव भाऊ आणि बबलू भाई चूल पेटवत आहेत. म्हणजे ह्या दोघांना मित्रांनो आग लावायला जमते, खूप चांगल्या प्रकारे आग लावायला जमते
सुखाचा संसार करत आहेत.
संसार एकामेकाच्या.
संसार सुखाचा करत आहेत ते.
दोघ जण. आणि या ठिकाणी आपला सुदर्शन भाऊ. सुदर्शन भाऊ तुम्ही काय करताय? चिकन धुवून घेताय काय?
आम्ही तुला चिकन आम्ही पण
काय झालं?
बराबर आहे.
धुत नाही ते का कोथमीर?
तुम्ही धुतले का मग?
मग काय
अरे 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 होय रे सुदर्शन भाई, अय मुकडा दिखाव ना तेरा ऊपर.
ही बघितलं बघितलं गाण लागली.
आणि आपला अनिकेत भाऊ प्रोफेशनल कटर आहे. काय काय कट केला आतापर्यंत? तर या ठिकाणी भावानं मी कांदा कट करून घेतलेला या ठिकाणी. आता आपला ए कशाने कट करतोय? दाताने कट करतोय काय?
आणि एक टाइम सांगितलं टाइमवर येत जा, कळलं का?
यार मित्रांनो या ठिकाणी आग लागलेली आहे. आग लागल्याबद्दल कसं वाटतंय सुदर्शन भाऊ तुला?
पाणी उकळ मग तांदूळ टाक.
अरे <laughs>
क्यूट क्यूट. अरे फ्राय करायचं
तर काय नाही
नामदेव भाई
करायचं बिर्याणी करायची.
त्या तर की
पाणी उकळा ठेवते तांदळाला. येडन कस करतो बिर्याणीचं मला तुम्ही ना
तांदूळ.
ए दोन चूल ठेवा.
करा तुम्ही.
ए बिर्याणीमध्ये तांदूळ वापरायचा नाही अजिबात.
भात
काय
भात असतो रे ती.
ती डायलॉग हाणलाय हाणलाय मी डायलॉग तुम्ही तुम्ही वन मॅन शो आहे ती.
आपल्याकडे बात म्हणते, तिकडे वेगळीच म्हणते.
तिकडे खिचडी म्हणते खिचडी.
कुठले जात आहे?
भगवा भगवा भगवा.
डाळिंबाची.
नाही भगवान आहे
ह्याची ह्याचा कलम त्याला केलाय.
आंबा, म्हणजे आंबा जात झाले त्या डाळिंबाची.
आंब्याचा कलम डाळिंबीला.
तरी म्हणलं डाळिंबाला आंबा कसं काय लागले तर तरी म्हणलं
हो का
दोन घेतली त्यानं.
हा
काय काय कशाच डा खाल्लं गेला का विषय, त्यामुळे तर एवढा गोरा झालोय तुझ्या एवढा.
खाल्लं ना तू? असं केलं. आंब हा, मग काय तर.
आरती दाताना कोथमीर कट करतोय.
अरे दिसना का ये हम रहे नाही
कोंबडा कसं कट करा दाताना
हा <laughs>
करेंगे हमें करेगा. गरम होती.
भाव पाया पडतो कोपरापासून.
ए बबलू आचार्य काय बोलणार त्या पुढे कोण काय ना
अरे वापरून परत काय मग मसाला टाकून ओके मध्ये विषय कंट.
ओके बबलू बाय म्हणाल तसं करायचं, विषय संपला.
काय बोला करणे का तो करणे का.
हा
ए आयो
ये ये हमारे इधर हमारे लोग इधर एक्सपेरिमेंट कर रहे हैं.
मॅथमॅटिक्स होता हो, क्रॉपचा इथं क्रॉपचा हवाच क्रॉपचा क्रॉप करतोय.
वो क्या कर रहा है रे?
ए मी बघू
ए बघत
ए बघू भूगोलचा भूगोल घेऊन आलो.
ए बंद कर बंद कर.
ए किती लागतंय मग
अरे दोन्ही पण टाक रे.
घरकुल ना एवढं
आवाज
पळीला मोठी आणली नसते चाललं नसतं.
ए ते आलचं माप घेऊन ये रे.
<laughs> ऑइलचं माप
तिकडे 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 टमाटर राहिला.
कोण राहिला?
टमाटर टमाटर
टोमॅटो.
भाऊ
होय क्रॉप Crop science.
गरम झाले. लय बारीक बारीक कापले, लय मोठे मोठे ठेवले ते कोणी कापले?
तुम्ही होता पबजीत त्यामुळे काही बोलू शकत नाही तुम्हाला.
सॉरी सर, काय आम्ही ते मिसळ चांगलं तेल होता जास्त त्याच्यात थोडं.
काय माहित कशात?
त्याच्यात वरती तर
मीठच पडते हो नाही
तेल
हम्म.
खायचं बाबल्याचं.
मिठाचा, हे मिठाचा पुडा आहे, हे मिठाचा पुडा आहे.
टाकवायचं तू.
कसं वाजलं पाहिजे, कसं वाजले पाहिजे?
मोड केला का? ए बाबल्या मोड की. तुला लय बार
ए कुठवर आले बाबा,
जवळ आलंय, जवळ.
जवळ आले का?
ए, तुझ्या गावापर्यंत आलंय, खुडूस पर्यंत आलंय, खुडूस पर्यंत.
बर, आवाज
उघडून दावा.
असं दाखवावं लागतं.
विषयच नाही. हा
आज घाल की पातेल्यात.
हात घालू का हात घालू?
खाल्ला कसला पाहिजे.
काय रेडी झाले काय? रेडी झाले का? रेडा झाला.
रेडीला रेडा झाला. आता बनवलेले आहे सगळं.
आवाज
टाकी सगळं त्यात, ते घेऊन काय करतो तर उलट.
अरे हे आहे ह्याच्यात.
अनिकेत
आणि माझ्या जबरदस्त.
चला शिजू द्या.
हलवायचं आहे.
देवपुढे आणलं कांदा.
लांबचा अर्धा झाला.
चिरभर बघू तुला चिर येतोय का?
फिरायचं म्हणतो फिरून.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं इथं शिजून वगैरे तयार झालेलं आहे चिकन, म्हणजे बिर्याणी आपली तयार झालेली आहे.
लेवकरांनी जाऊन आणले.
तर या ठिकाणी आता तुम्हाला दाखवतो.
अजून कोण राहिले? अजून किती जण आहेत?
या ठिकाणी आता आपण जेवायला बसलेलो आहे.
वाडा ये ना.
वाडी मग.
ए भावांनो, नीट वाढा रे.
संपलंय संपलं. तुम्ही ब्लॉक काढतो संपलं.
काय झालं?
ब्लॉक काढतो तर संपलं.
अरे
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
ऐसा कैसा संपेगा?
पलीकडे तिथं ओला
बघूलच. ए दही दे, दही पडून बोल बोल बोल.
ओला आहे खाली, ओला आहे.
ए यार, माझ्या बॅगमध्ये चपात्या त्या अस्मित बघ
ओके
शंभर टक्के यांच्या बॅगेतली चपाती घ्या खायला.
घे.
काढ राहण्या चपाती.
हे कसं झालंय मग जेवण?
एक नंबर, एक नंबर.
कसं झालंय? कसं झालंय अनिकेत भाऊ?
क्वालिटी क्वांटिटी
अनिकेत भाऊ कसं झालंय जेवण?
तू क्या करता है रे तेरी तो.
यावंच लागते ना
<laughs> अनिकेत भाऊ आम्ही.
क्वालिटी आणि क्वांटिटी नादच करायचा नाही.
होय मग बबलू बाय
एकच नंबर.
आलो ते चुकलं आमचं.
भावा किती झाले मग, शिल्लक राहिले का?
अजून ल- भरपूर शिल्लक आहे, तरी यावंच लागतंय.
तर भावांनो जेवढं आम्ही खाल्ले त्या डबल अजून शिल्लक आहे.
दहा किलो तीन किलो शिल्लक राहिले.
मग सुदर्शन भाऊ अजून पोरं बोलले ना आपले मित्रमंडळी.
हो, येते येते.
यायला
काय झालंय नामदेव?
झूम कर, झूम कर.
<laughs>
बेल्ट काढून खाल्लं पण सरलं ना.
आणि मित्रांनो जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि या ठिकाणी आता थम्सअप पितोय रे भावा, थम्सअप आहे भावानो, खरं थम्सअप आहे.
दारू पित.
तुम्हाला काय तर वाटेल तुझं दाखव, काही थोडी राहिलेली आहे थम्सअप. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि या ठिकाणी सगळे जेवण करून मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्तपैकी गेम खेळत बसले. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच मित्रांनो. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.